नमस्कार सर्वांना, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर रात्री खूप उशीर झाल्यामुळे रात्री भांडे घासता घासताच व्हिडिओचा एंड केला मी. तर आज आहे शुक्रवार आणि आज आहे हरतालिका आणि वरदला मी स्कूलमधून घेऊन आले दुपारी आणि त्या आता आम्हाला गावाला जायचं आहे, त्यामुळे आमची तयारी चालू आहे. तर मला वरदच्या पप्पांनी काय गिफ्ट दिलं काल बर्थडेला, तर मला मोबाईल घेतलेला आहे, कारण माझा फोन खूप खराब झाला होता, खूप हँग होत होता. सॅमसंगचा होता आधीचा फोन, त्यामुळं आता मला त्यांनी वन प्लस घेऊन दिला आहे. त्यामुळं मी छान छान व्हिडिओ करेल, कारण मला व्हिडिओ करायला खूप आवडतं आणि घराच्या जबाबदाऱ्या सांभाळून किंवा वरदला सांभाळून मी स्वतःसाठी काहीतरी करायचं ठरवले, त्यामुळे तुम्ही नक्की सपोर्ट करा. आणि आता मी गणपतीसाठी गावाला जाणार आहोत, त्यामुळं मग मी इथं हरतालिकेची पूजा मांडलेली नाही, संध्याकाळी गावाला गेल्यावरतीच पूजा करेल. आणि वरदची तयारी झालेली आहे, बॅग पण भरून ठेवलेली आहे. आता त्याचे पप्पा ऑफिसवरून येतात आहे, मग आम्ही गावाला निघू. पण बाहेर पाऊस पण येतो आहे, त्यामुळं रेनकोट वगैरे सगळं सोबतच घेऊन जायला लागेल. आणि मी ना तर सगळी झाडं मी घरात ठेवलेली आहेत, कारण कबुतरं खूप खराब करतात झाडं. तर Varad पण वाट पाहतोय आणि Varad थोडासा नाराज आहे, कारण त्याला स्कूलला सुट्टी नाही आहे, त्यामुळं आम्हाला गणपतीला जास्त दिवस राहता येणार नाही. आणि त्याची तर खूप इच्छा आहे की 4-5 दिवस राहायची, पण राहता येणार नाही, म्हणून तो थोडासा नाराज झालेला आहे की पण शनिवार रविवार 2 दिवस राहून आम्ही परत रिटर्न येऊ. तर स्कूलला सुट्टीच मिळत नाही आहे आणि तसं सुट्ट्या पण काढल्या असत्या, पण परत आम्हाला सोडवायला पण कोणी नाही आहे, त्यामुळं मग आम्ही सगळे सोबतच येऊ परत. पण 2 दिवस मस्त एन्जॉय करू आणि आमच्या घरचा गणपती कसा असतो ना ते पण तुम्हाला दाखवेल. पण सगळं काही मला शूट करता येणार नाही, कारण गावाकडच्यांना असं व्हिडिओ वगैरे काही एवढं आवडत नाही, त्यामुळं जेवढं काही शूट घेता येईल तेवढं घेईल. आणि गावाला रेंजचा पण प्रॉब्लेम असतो, त्यामुळं हे व्हिडिओ टाकायला खूप उशीर होईल. चला तर मग आता थोडीशी शॉपिंग पण करायची आहे गणपतीची गावाला जाण्यासाठी. तर मग शॉपिंग करताना पण मी तुम्हाला दाखवेल की काय काय घेतलं आहे गणपती बाप्पासाठी. चला तर मग आता हे पहा, अशा गोणी टाकलेल्या आहेत मी खाली आणि ह्या गोणींवरती मी झाडे ठेवलेली आहे. गॅलरी सगळी मोकळी केलेली आहे, कारण की ना कबुतर 2 दिवस शांत घर दिसलं ना की लगेच ते येणार, झाडं खराब करून टाकणार, गॅलरी पण खराब करणार. गॅलरी जरी खराब केली तरी मी आल्याच्यानंतर पाणी ओतून धुवून काढेल, पण ना झाडं खराब केली ना की झाडं परत रिकवर व्हायला खूप दिवस लागतात. आणि आता ही झाडं फुटायला लागलेली आहेत, त्यामुळं मी रिस्क घेतलीच नाही. वा दरवाजा उघड रे.
आलो डंबा.
मी पाठीमागेच एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की फणसाच्या बिया लावल्या होत्या वरदने आणि आम्ही, तर त्याची छान अशी रोपं तयार झालेली आहे आणि आता ही आम्हाला गावाला न्यायची आहे. आणि सगळी झाडं कट केली होती ना, त्यामुळे छान अशी फुटलेली आहेत परत आणि हे कुंडी मोकळी होणार आहे. आणि त्यानंतर हे जे आहे ना दिसतंय छोटंसं, तर ही पानफुटी आहे. तर हे जे पान आहे ना ते नर्सरीतून मी तोडून आणलं होतं आणि ते मातीत लावून दिलं होतं, पण त्याला छान असं छोटंसं रोप निघलेलं आहे. तर ते थोडंसं मोठं झालं की परत दुसऱ्या कुंडीमध्ये मी ते लावून घेणार आहे.
तर ना त्यानंतर आम्ही गेलो डेकोरेशनचं सामान आणायला. डेकोरेशनचं सामान घरी भरपूर आहे, पण ह्या वर्षी थोडंसं डेकोरेशन वेगळं करायचं आहे, त्यासाठी मग सामान घ्यायचं होतं. म्हणून मग आम्ही डेकोरेशनच्या दुकानात गेलो आणि तिथं आम्हाला पाहिजे ते सामान मिळालं पण. आणि ह्या वर्षी मी ठरवलेलं आहे की कसं डेकोरेशन करायचं आहे मी, तर तसंच डेकोरेशन आम्ही सेम करण्याचा प्रयत्न करणार आहे. अगदी हुबेहूब येईल का नाही माहीत नाही, पण प्रयत्न तर आमचा असणार आहे की छान असं डेकोरेशन करायचं. आणि दरवर्षी वेगवेगळं डेकोरेशन केलं ना की छान वाटतं. दरवर्षी तेच तेच डेकोरेशन नको वाटतं. म्हणून मग मी ह्यावेळी ठरवलं की वेगळं काहीतरी करायचं आणि त्याला लागणारं सामान आम्ही इथं घेतलेलं पण आहे. गर्दी पण भरपूर होती सामान घ्यायला, तर ते आम्ही एवढंसं सामान घेतलेलं आहे. तर सामान घेऊन आम्ही घरी आलो. त्यानंतर बॅगे वगैरे घेऊन निघालो. निघताना तर पाऊस आम्हाला लागला नाही, पण नंतर आम्हाला चाकणच्या पुढे भरपूर पाऊस लागला. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी रेनकोट घातलेले होते. आणि आज हरतालिकेचा उपवास होता, त्यामुळं काही खायचं नव्हतं, म्हणून नुसतं आम्ही दोघं चहाच पिलो. पण Varadसाठी आम्ही डोसा घेतला, त्याला भूक लागली होती आणि डोसा पाहून त्याला तर खूपच आनंद होतो, कारण त्याच्या आवडीचा आहे. मग त्याने इथं डोसा खाऊन घेतला. नंतर गाडीवरती Varad झोपी गेला आणि आम्हाला ना घाटाच्या वरती निघल्यावरती छान असा इंद्रधनुष्य पाहायला मिळाला. मग आम्ही गाडी जरा वेळ थांबवली आणि छान असा इंद्रधनुष्य पाहिला आणि त्याचा फोटोही काढला. घरी पोहोचायला आम्हाला रात्रीचे 8 वाजले होते, कारण ट्रॅफिक खूप लागलं होतं. मग घरी आल्यावरती मी इथं हरतालिकेची जी आईंनी पूजा मांडली होती ना त्याचं आधी दर्शन केलं. नंतर आम्ही सगळ्यांनी जेवणं करून घेतली आणि त्यानंतर मग आम्ही डेकोरेशन करायला घेतलं. तर आम्ही हे पाईप पण येता येताच आणले होते. तर पाईपांचा आधी आम्ही असा साचा बनवून घेतला आणि साचा बनवल्याच्या नंतर आम्ही जी ओढणी आणली होती ना ती कमी पडली, म्हणून मग आम्ही काय आयडिया केली की जो गुलाबी कलरचा फेटा असतो ना तो पाठीमागच्या साईडला बांधून घेतला आधी. त्यानंतर मग गुलाबी ओढणी आहे ती पुढच्या बाजूने दोन्ही साईडने बांधली, म्हणून ती पुरली. नाहीतर आणताना जरा थोडंसं माप चुकलंच होतं, पण तरी पण ॲडजस्ट झालं, कारण घरामध्ये तर सेम कलरचा फेटा होता म्हणून. आणि आम्ही डेकोरेशन करत असताना ना Varadची मध्ये मध्ये लुडबुड चालूच होती आणि त्याला पण डेकोरेशन करायचं होतं. तो पण इकडून तिकडून आम्हाला हातामध्ये सामान आणून देत होता आणि त्याची पण डेकोरेशनला मदत होत होती. पण गाडीवरती आल्याच्या नंतर प्रवासात ना मुलं खूप कंटाळतात, म्हणून त्याला कंटाळा आला होता. नंतर मग मी त्याला झोपी लावलं, पण तो काही झोपायला तयारच नव्हता. त्यानंतर मग माझे हे दीर आले सगळ्यात बारके, ते पण मग डेकोरेशन करू लागले आणि त्यांची पण खूप मदत झाली. मग आम्ही तिघांनी मिळून डेकोरेशन चालू केलं आणि खूप छान असं डेकोरेशन आम्हाला करायचं होतं, म्हणून आम्ही मग सारखं चेंज करून पाहत होतो की कोणती फुलं चांगले वाटतील, कशी चांगली वाटतील. आणि ह्या ज्या माळा आहेत ना त्या आम्ही येताना आणल्या होत्या, पण ही जी फुलं आहे ती मागच्या वर्षीचीच आहे, म्हणून मग मी ही सगळी फुलं ना अशी लावून घेतली वेगवेगळ्या कलरची, तर छान दिसत होतं.
डेकोरेशन. त्यानंतर इथं जो टेबल आहे, टेबलला आम्ही असं फर आणलं होतं आकाशी कलरचं, तर हे पण खूप छान दिसत होतं. आणि जे टेडीला वगैरे वापरतात ना, अगदी तसं एकदम मऊसूत फर होतं. तर ते सगळ्या टेबलला बांधून घेतलं. त्यानंतर पप्पा सांगत होते की लाईटिंग पण पाहिजे. मग आम्ही सगळ्या लाईटिंग घेतल्या आणि पाहत होतो त्याच्यातली कोणती चालू आहे, कोणती बंद आहे. मग ज्या चालू होत्या त्या लाईटी मग आम्हाला ह्या सगळ्या डेकोरेशनला जोडून घ्यायच्या होत्या, त्या फुलांमध्ये घालून घ्यायच्या होत्या. त्यामुळं मग यांनी लगेच ते लाईट लावायला सुरुवात केली. आणि जे खाली जी पाईप शिल्लक होते, जे पाईप दिसत होते खाली, तर त्यालाही आम्ही ज्या फुलांच्या लाईन होत्या त्या गोल गोल गुंडाळून घेतल्या, जेणेकरून ते पाईप दिसू नये. आणि हे पहा, आता नंतर पाईपच दिसत नव्हते आणि छान असं डेकोरेशन तयार झालं होतं. पण अजूनही ते बाकीच होतं. पण त्यानंतर आम्ही ते टेबलवरती ठेवलं. त्यानंतर मग जो पाठीमागचा कपडा होता येल्लो कलरचा, तो असा पाठीमागच्या साईडला घालून टाकला. त्यामुळं तो छान दिसत होता आणि एकदम छान असं डेकोरेशन तयार झालेलं होतं मंदिरासारखं. तरी काहीतरी अपूर्ण अपूर्ण वाटतच होतं. मग आम्ही पाहत होतो की अजून काय डेकोरेशन करता येईल. तर मी मोबाईलमध्ये जसं सर्च करून ठेवलं होतं ना, अगदी तसं नाही, पण त्याच्या मिळतं जुळतं डेकोरेशन झालेलं होतं. मग आम्ही खालच्या साईडला परत अशा माळा लावल्या, जेणेकरून आणखी थोडंसं छान लुक येईल. आणि हे होतं आमचं फायनल डेकोरेशन.
ते डबल टेप नाही ना, हे मोठे लावायचं उशाला हे ठेवायला एवढं उशाला.
आणि डेकोरेशन करायला आम्हाला 11 वाजले. अगदी 2 तासामध्येच आम्ही हे डेकोरेशन करून टाकलं. डेकोरेशन करून झाल्याच्या नंतर मग छान असा एक फोटो काढला डेकोरेशनसोबत.
मोठे ते मला नाही काय गणपती.
आणि आता आतुरता होती फक्त दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा येण्याची. कसं झालं आहे आमचं डेकोरेशन? छान ना? मला तर आवडलं. तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये सांगा की छान झालं म्हणून. उद्या बाप्पा येणार आहे घरामध्ये, त्यामुळे उद्या पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.